पालघर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींनी सुचवलेल्या कामांना उपक्रमाने हाती घेण्यात यावे तसेच लोकसंख्यानिहाय भेडसावणाऱ्या समस्यांच्या अनुषंगाने विकास कामाला प्राधान्य द्यावे तसेच कोणत्याही तालुक्याला किंवा गट गणाला कामांच्या वितरणादरम्यान डावळली जाऊ नये अशा सूचना पालकमंत्री यांनी दिल्या त्याचबरोबरीने पालघर जिल्हा सुंदर व दुर्गंधीमुक्त करताना जिल्ह्यातील राष्ट्रीय महामार्ग राडारोडा मुक्त करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे त्याच्याकडे असे की कुठल्याही वाईट गोष्टीला दूर करताना एका दिवसात होणार नाही निश्चितपणे यंत्रणा अशी प्रयत्नशील आहे आणि टप्प्याटप्प्याने त्यांना यश मिळेल असा माझा विश्वास नियोजन चुकीच्या पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वाटप केलं असेल मला नाही वाटत परंतु ज्या ठिकाणी कुठं चुकीचं घडलं असेल अशी बाब जर कोणी लक्षात आणून दिली तर त्या गोष्टीची सुधारणा केली सुधारणा केली जाईल आणि जाणून कोणी जर नाटक करत असेल तर त्याचा नाटकाचं मग आपण लोक नाट्य करून ठेवतो आपण रक्तपेढीच उद्घाटन केलेलं आहे नेमकं काय सांगायचं आज पालघर मध्ये रोटरी क्लब ऑफ पालघर यांच्या संयुक्त विद्यमाने पालघर येथे रक्तपेढीच उद्घाटन झालं सुरुवातीला झालेले परंतु आज ऑफिशियल उद्घाटन आज कसा फायदा होणार आहे सर याबाबतीत बाब अशी की त्या ठिकाणी चार पाच ठिकाणी त्यांची स्टोरेंग कॅपॅसिटी ज्या ठिकाणी अपघातामध्ये जर एखादा जखमी झाला तर लगेच त्याला रक्त मिळू शकेल आणि लोकांचे जीव असतील सर माणिकराव फोकाटे विधानसभा अतिशय हसत केलं तिथलीशी आणि सर्व आजारी जाता म्हणजे विविध पक्षाचे लोक आहेत भाजपचे आहेत अजितदादा काँग्रेसचे आहेत एकनाथराव शिंदेच्या आहेत निकोले हे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांचे तर या सगळ्या आणि शरद पवार गटाचे सुरेश म्हात्रेत म्हणजे ऑल पार्टी डीपीडीसी आहे आणि अतिशय हसत गेलं विकास जनतेचा व्हावा अशी इच्छा सगळ्यांची आहे निसर्गाशी खेळ केला भविष्य कोळशावर वीज निर्मिती बंद होईल डिझेल जालन गुन्हा होईल पेट्रोल जालन गुन्हा होईल भविष्य ग्रीन एनर्जी इलेक्ट्रिकल व्हेकल त्या ठिकाणी सुरू होतील हायड्रो पॉवर सोलर पॉवर विंड पॉवर या पॉवरच्याच माध्यमातून एकूण जगाचा कारभार चालेल आणि ग्लोबल वॉर्मिंग जी जागतिक उष्णता वाढायला लागले तिला कमी करण्याकरता ग्रीन एनर्जी हाच त्याला उपाय अहमदाबाद महामार्गाचा जो कन्स्ट्रक्शनचा दर्जा आहे हा दर्जा खालावलेला आहे आणि त्या दोन्ही आमदारांच्या मताशी मी पण सहमत आणि म्हणून माननीय जिल्हाधिकारी जाकड मॅडमच्याकडे जबाबदारी दिलेली आहे की त्या कॉन्ट्रॅक्टर आणि आपल्या अधिकारी या लोकांना बोलवून ज्या ज्या ठिकाणी त्याला प्रॉपर सेफ नाही काय ठिकाणी खड्डे पडले काय ठिकाणी त्याला कट दिलेले आहेत तर प्रवास करताना सुरक्षितता राहावी अशा स्थितीमध्ये तो रस्ता निर्माण करण्याचे निर्देश द्यावेत आणि गरज असेल तर मग त्या ठिकाणी मग मी पण त्यावेळी बैठक घे सर बांबू लागवडीचं मोठं उद्देश पार करण्याचा एक निर्णय घेतलेला आहे नेमकं बांबू हा अतिशय सर्वसामान्य माणसाला आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा घडवणार पीक आहे असं माझं मत बांबू हे वृक्षामध्ये त्याची गन्ना होत नाही त्याची गन्ना तृणामध्ये होते आणि म्हणून ते लागवटीला आणि तोडायला कोणाची परवानगी लागत नाही प्रामुख्याने पालघर जिल्ह्याच्या मोखाडा विक्रमगड जव्हार आणि आपण इकडचा जो आदिवासी भाग आहे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लागवड व्हावी त्याच्यातून लोकांना उत्पन्न मिळावं हा उद्देश आहे आणि एकूण दिसायला पण सुंदर दिसतो निसर्गाला एक निराला स्वरूप देणारं ते पीक आहे